हॅलो, तर आम्ही आलो आहे संकनपुरी साईटवर. ही साईट आमच्या मालकाला नवीन भेटली. याचा रोड बनवायचा आणि रोड बी बनवायचा. कसं दाखव रे इकडं, इकडं दाखव. शेतामध्ये समज रोड आहे, शेतामधून इकडे गेलेला आहे गुंजला, सावरगाव ते गुंज रोड आहे ह्यो. हे इथून वावरातून हे कार्ड आहे रोड. आता पण तिकडून आडवी हे वाडा गेलेला आहे. हे वाडा जो आहे तो आडवा गेला आहे, तर इथून तिकडं पलीकडे जाता येत नाही त्या रोडनं. तर आता ह्या वाड्यावरून उडी खाऊन जायचं मला. सूर्या, तो वजन जास्त आहे, तू दामानी. माई शपथ, मो वजन पाण्यात बुडबुडलो मी तर माझ्या घरी सांग. त्याच्या मागं चुकोच्या. हा, आता तू ये सूर्या, इकडं आण. व्हिडिओ कट नको करू, इकडं आण. आता तुला बी आता मी थांबा थांब, मला येऊ दे. व्हिडिओ कट नको करू तू. हा, आता हे बघा, हे पाण्याचं वड आहे, तुम्ही बघू शकतात. कमन सूर्या, हे आमचा सूर्या आता उडी खाणार. हा, या तेरी माका. हा हा हा, तेरा मगा.
तुला वाटलं काय मी पडन?
हा, पडन नाही, तू पडशील धर. हा, हे हे पा रोड आहे तो, हे रोड आहे, वरून दिसतोय. आता हे रोड असाच चल रे घेत धर. मोबाईल हलू नको जास्त, नाही तर तुला ना आपण धरून मी. हा, हे बघा, शेतातून रोड आहे, तर पण भरपूर आहे. सूर्या, तू मिळाला तर इथूनच जाळू तुला. तो बोट काढ, बोट तो मधात येत असेल. तू मिळाल्यावर तुला इथून सरपण नेऊ आपण जाळायला. हा. साफसफाई केली, बघू शकता तुम्ही. I is the पाणी खळखळ वाहतय गावचा गोडा, घाई नका करू तुम्ही, दम धरा थोडा. पाऊस झालाय बरा, डाव्या हाताने अडगड करा, उजव्या हातात मन धरा. सरपण पाय बा. दाखव हा रोड, हा रोड इथून येता येत नाही, तर म्हणून आम्हाला असं यावं लागलंय. आणि आता वाड्यामध्ये बैल आले पाणी प्यायला, पाणी प्यायला लागले, त्याची सोय. आता हे रोड वापस, हे रोड बघा, बघू शकता तुम्ही. हे रोड रोड आहे पूर्ण काळीचं रान आहे. इकडं गाड्या चलत नाहीत, मोठ्याल्या गाड्या चलत नाहीत. चालायच्या म्हणल्या तर गाड्या तिकडंच चालणार, वाड्याच्या इकडं गाड्या चालतात.
सुरेश, काम करताना तुला अनुभव कसा आला? काम करताना तुझा अनुभव सांग, कसं वाटलं तुला काम करताना?
काम करताना अडचणी खूप आल्या.
अडचणी खूप आल्या. ओके, एक मिनिट थांब. तू चल असं सांग मला अडचणी तुझ्या. हां हां, सांग तुला काम करताना इथं काय अडचणी आल्या?
अडचणी म्हणजे शेतकऱ्यांनी पण आडवाडी खूप केली आणि खास करून बाबळीचे मोठमोठाले झाडं या ठिकाणी होते.
बाबळीचे मोठमोठाले झाडं होते इथं.
हा.
हां, तुम्ही असं इकडं बघून बोलता का? का नाही का? असं बोला आणि उलट चाला ना म्हणजे. हां हां,
हा, तर या ठिकाणी जास्त बाबळीचं झाडं जास्त होते या ठिकाणी.
बाबळीचे झाडं जास्त होते इथं.
हा, आणि पुढं बी ते सावरगावपासून ज्यावेळेस येत होतो त्यावेळेस बी शेतकऱ्यांनी खूप परेशान केलं आम्हाला.
हां हां,
परंतु आम्ही करीत करीत इथपर्यंत आलो.
अच्छा, म्हणजे तुम्हाला हे म्हणणं आहे की गुत्तेदाराचं बाबा खरंच एखादं काम घेणं म्हणजे त्याच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. लोकांना तोंड देणं, हे ते सगळ्या गोष्टी हे करणं, ॲडजस्ट करणं, म्हणजे आता बरोबर आहे. शेतकरी बी जे आहेत त्यांचं पण नुकसान होतं, त्याच्यामुळं त्यांना पण थोडं वाईट वाटतंच.
हा,
त्यांचं पण काय विषय नाही, त्यांना काय राहतं बाबा सरकारने जे आमचं काय केलंय त्याचा मोबदला भेटावा, त्यांची तेवढीच अपेक्षा असती.
आम्ही शेतकऱ्यांना तोंड देताना एवढं समजून सांगितलं की तुम्हाला ज्यावेळेस ऊसाचे ट्रॅक्टर जातात त्यावेळेस तुम्हाला अडचणी खूप येतात.
हां हां हां
तुम्हाला ऊसाचं ट्रॅक्टर काढायसाठी तुम्हाला भरपूर असं ट्रॅक्टर वगैरे आणून तिथं लावणं, तर तुम्ही काय करता, 4-5 हजार रुपये घंट्यानी मशीन आणता आणि परत त्या मशीनने ट्रॅक्टर ओढायचं हे करतात, म्हणजे तुमचा पैसा सगळा इकडंच जातो, तुम्हाला निव्वळ काहीच उरत नाही.
हां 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 हां, ट्रॅक्टर मशीन आणणं. हां हां हां, त्यासाठी हां
तर त्यासाठी तुम्हाला हा जे रस्ता दिलेला आहे त्या रस्त्यामध्ये तुम्ही हा हा
हा लाईफ टाईमसाठी तुमचे ऊस वगैरे नेण्यासाठी, कापूस वगैरे नेण्यासाठी, तुमच्या शेतामध्ये बैलगाडी वगैरे येण्यासाठी हे तुम्हाला सोप्या गोष्टी पडणार नंतर.
हा हा
कारण हा ना सावरगाव आणि इकडं कोणचं गाव आहे?
गुंज.
गुंज, हे रस्ता मिळणार आहे समज.
हम्म.
अच्छा चला, पण छान आहे. रोड पण मोठा आहे, मस्त आहे एकदम झकासमध्ये बनवलाय, भव्य दिसन. एकदा झाल्याच्या नंतर, डांबरीकरण झाल्याच्या नंतर तर मस्त दिसणारच आहे, त्याबद्दल काय नाही विषय. आणि नाले पण काढल्यात.
शेतकऱ्यांचा नंतर खूप प्रतिसाद भेटला ज्यावेळेस शेतकऱ्यांना समजून सांगण्यात आलं, समजून सांगितल्याच्या नंतर त्यांच्या डोक्यात बसलं ते.
हा नाही नाही, शेतकरी नाही नाही, शेतकरी माणूस कसा आहे साहेब, हा माणूस गरीब आहे, तो लवकर समजतो.
हम्म.
त्यांना काय असतं माहिती आहे का, बस नुकसान होऊ नये. कोणाला पण वाटतं आपलं नुकसान नाही होऊ, कारण त्यांनी शेती वगैरे एक लेकरांसारखं सांभाळलेलं असतं सगळ्या गोष्टी, त्यांना ते दुःख वाटतं एक एक गोष्टीसाठी.
हो, नाही त्यांना तर तळतळ वाटणारच ना, कारण आपली शेती चालली आहे.
हां हां,
परंतु 4-2 फूट इकडं तिकडं झालेलं काही अडचण नाही, भविष्यात तुमच्या लेकराबाळासाठी ते चांगलं आहे.
अच्छा चालेल सर, गाडी वळून घ्या, आपण पुढचं बघू पार्ट, कुठं कुठं अडचणी ते दाखवतो मी तुम्हाला. बघा बरं, तुम्ही याला किती दिवस लागले सर साफसफाईला? कारण मी मागे एकदा आलतो का तेव्हा पूर्ण हा रोड ना पूर्ण समज रोड होताच नव्हता इथं, बैलगाडी येण्याचा रस्ता होता.
साफ. हा,
आता भरपूर मोठा झालाय, बाकी पूर्ण झाडं वगैरे होते रोडवर. किती दिवस लागले याला साफसफाईला?
अंदाजे कालावधी लागला याला एक 17 ते 18 दिवसाचा ड्रेनेज कामासाठी.
17 ते 18 दिवसामध्ये. किती किलोमीटर आहे हा?
हा 2.5 किलोमीटरचा रस्ता आहे.
2.5 किलोमीटरचा रस्ता आहे. अच्छा, छान काम केलंय, छान केलंय. बघा शेतामध्ये ज्वारी भरपूर काही लावलेलं आहे यांनी, बऱ्याच काही गोष्टीत. ऊसाचं इकडं जास्त हे, हा उत्पन्न जास्त आहे ऊसाचं.
पण जास्त प्रमाण आणि
ऊस हे नेणं चालू आहे, काही नेलेत काही आहेत. आणि गेल्या वर्षी आपण जेव्हा रोड बघायला आलेलो होतो तिथं, तेव्हा पण इथून ऊसच नेणं चालू होता, याच इथून ऊस नेणं चालू होता. तेव्हा आपण बघायला आलतो तेव्हा नेमकीच साईड भेटलेली आपल्याला.
हो, परंतु त्यावेळेसची परिस्थिती ना आताची परिस्थिती सांगायची झाली तर आता
हा हा नाही, तेव्हाची परिस्थिती थोडी वेगळी होती तेव्हा, कारण इकडं फोर व्हीलर पण यायला तयार नव्हती.
वेगळी होती. हा,
आता तुम्ही 6 टायर 10 टायर गाडी घेऊन येऊ शकता तिथे.
हेवी वाहन आणू शकता तुम्ही या ठिकाणी.
हा, आणि इथे काय पुलं पण येणार आहेत भरपूर जागेवरती.
हो, आपल्याला कमीत कमी ह्या साईडला 4 पुलं पडणार आहेत.
आता हा पूल समज नवीन बनणार. हा, छान आहे काम, छान. या ऊसाचे ट्रॅक्टर वगैरे जाऊन बराच रोड दाबलेला आहे, पण छान आहे, कारण गाड्या दाबण्याची आता शक्यता जास्त नाहीये, कारण ऊसाचे ट्रॅक्टर जास्त चाललेत ना आता.
हो,
शेतामध्ये राहण्याची मजा पण एक वेगळीच आहे.
चांगले शेतकरी समजून घेणारे तर
हा, ते तर आहे.
चौकस शेतकरी, त्यांना अडचणी आम्ही पण त्यांना अडचणी येऊ दिल्या.
थांबव गाडी जमानी.
थांबा
पूल कुठे येतो? इथंच आहे ना.
हे
हा अर्धा तो पूल आहे इथं, थोडी अडचणीत थांबव इथं, थांबव थांबव ना इथं. बघू दे ना बाबा, हे तर मेन विषय ना. हा, इथून येते गाडी. हा, इथं गाडी येण्याचा थोडा प्रॉब्लेम आहे. बरं, इकडून नाही भरू द्यायली आहे ना?
नाही नाही नाही, हे भरून देतील, याचं काय नाही.
हे भरू देत नाहीत ना?
समजा हे जो पाईप आहे ना,
हा
ह्या इथून समजा हे पाईपाचं हे असं जे टन पडले बसलेलं आहे ना, हे असं सरळ ते भरा म्हणाले, काय अडचण नाही, कारण घासून गेलेलं आहे.
हा, मग काय प्रॉब्लेम आहे? चालेल ना, पण चालतात गाड्या, काय विषय नाही, चालतात. कारण इकडं भरपूर जागा आहे ना गाडी टर्न करायला, भरपूर जागा आहे आणि गाड्या बसतात, काय प्रॉब्लेम नाही. आपल्याकडे ड्रायव्हर एक्सपर्टचे एक्सपर्ट, बापत खंडू, भास्कर, किरण, वापिस आपल्याकडे मेन ड्रायव्हर म्हणलं तर कोण आहे? अमर भाई. चालतात, बसतात गाड्या, काय हरकत नाही.
प्रॉब्लेम फक्त इथं.
होता की
इकडचं नाही छाटू द्यायले का?
नाही नाही, छाटून नाही देत.
हां.
आता ड्रेनेज झाल्याच्या नंतर पुढचे पुढं काय आहे ते.
हां, ओके ओके.
चालू आहे त्यांचा.
चला चला, आणा गाडी. गो गाडी घेऊन या. गाडी घेऊन जायचं आहे आपल्याला, गाडी ठेवून नाही जायचं सुरेशराव.